मन ज्योति तन ज्वाला, हिम्मत है हिमाला.
पूर्वी लोक असे म्हणायचे, अकेला जाकर क्या करेगा. एक अकेला आणि दिव्यांग मंत्रालय निर्माण केलं. आता निवडणूक आहे, हे यश जर आम्ही गाठलं तर दिव्यांग मंत्रालय दिल्लीच्या सरकारमध्ये, केंद्र सरकारमध्ये निर्माण होऊ शकते. जे राज्यानं केलं ते केंद्रानं का करू नये? केंद्रानं केलं तर इतर राज्यात का होऊ नये? ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, बोलता येत नाही, ऐकायला येत नाही, त्याचा आवाज होण्याचं हे खरं तर भाग्य आमच्या पदरी आलं. हेच आमच्यासाठी आयुष्यातली सगळ्यात मोठी ठेव आहे.
जिनका न था कोई साथी सहारा, तू उनका मसीहा बना. साहेब तू सरकार तू.
1 लाखापेक्षा जास्त आमचे ऑपरेशन झाले मोतीबिंदूचे 17पर्यंत. कधी आम्ही तिची प्रसिद्धी केली नाही. लोकांनी एकमेकाला सांगितलं आणि लोक येऊन गेले.
तर रक्तदानाची चळवळ व्यापक स्वरूपात जर या जिल्ह्यात कोणी करत असेल तर ते एकमेव नाव म्हणजे दिनेशदादा बूब. फक्त रक्तदानच नाही तर इरविन हॉस्पिटल किंवा PDMC किंवा आजूबाजूचे अमरावती शहरातले प्रत्येक हॉस्पिटलला जेव्हा तुम्हाला कुठलीही गरज पेशंटसाठी म्हणजे निर्माण होते तर ते निसंकोचपणे अगदी आपल्या घरातला एक सदस्य म्हणून असं समजून भाऊंकडे येतात. कित्येक आमच्या लेकरांचे त्यांनी आजपर्यंत शैक्षणिक पालकत्व घेतले आहे.
अंधेरों का अस्तित्व मिटाया,
आणि माझी तब्येत खराब असल्यामुळे मी इथे आलेली आहे. मला भाऊंनी खूप मदत केली आहे, सगळ्यांविषयी मदत केली, राहण्याबद्दल, खाण्यापिण्याबद्दल आणि इथं जेवण खूप छान आहे.
खिलाया इनकलाबी थी राह तुम्हारी, क्रांतिकारी था तेवर
पूर्वीची आणि आताची शिवटेकडी काय फरक आहे? माळ टेकडी होती, आता शिवटेकडी झाली, आता शिवगड असं म्हणतात. पूर्वी तिथं सभ्य लोक यायला घाबरत होते, आता तिथं बदमाश यायला घाबरतात. या एका वाक्यामध्ये त्याचं विश्लेषण करू शकतो.
पहिल्यापेक्षा माल टेकडी चांगली झालेली आहे. पहिले याच्यावर चढताही नाही ते रोड झाले, हे झालं, भूमीच्या गार्डन केला, डेव्हलप केलं आणि दिनेश बुबनं चांगलं काम करून राहिला, तर देखरेख चांगली करते.
नागरिकांची खूप सोय झालेली आहे. इथं सगळी व्यवस्था आहे. पिण्याच्या पाण्याची छान व्यवस्था आहे. इथं व्यायामासाठी, योगासनासाठी ओट्या तयार करून ठेवलेल्या आहे.
पहिल्यांदा एकच रस्ता होता, फक्त साधी मालटेकडी होती.
आता
पण त्यानंतरचे जे डेव्हलपमेंट आहे त्याच्यामध्ये दोन वॉकिंग ट्रॅक तयार करण्यात आले. एक आहे मातीचा, दुसरा आहे त्या याचा सिमेंटचा.
आणि काय
तो पूर्ण असा राऊंड मारत जाते, पुन्हा तो वापस येते. तीन ठिकाणी संडास बाथरूम आहे, त्याचे गेट्स आहे, त्यानंतर जाग्या जागेवर बसण्यासाठी बेंचेस आहे, पाण्याची व्यवस्था जाग्या जाग्यावर आहे. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये इथे एक शावर लावलेले आहे, ते तिथून बारीक पाणी पडते, त्याच्यामुळे थंडावा राहते.
तुषार.
आणि पाण्याची टाकी आहे समोर, त्याच्यात ते नेहमी स्वच्छ होते, त्याच्यामुळे पाणी प्यायला मिळते. वरपर्यंत पाणी आहे. शिवाजी महाराजचं नवीन पुतळ्याचं नूतनीकरण झालेलं आहे. असं छान सुंदरीकरण आहे. याच्यामुळे विद्यार्थी इथे येतात, युवक वर्ग येतात. सकाळी पण चांगली भरपूर गर्दी असते आणि संध्याकाळी पण भरपूर गर्दी असते. आणि काही मुस्लिम वर्ग पण येतो बाहेरून, तो त्या दर्ग्याच्या दर्शनासाठी येतो. खूप पहिल्यापेक्षा खूप चांगलं सौंदर्यीकरण या ठिकाणी झालेलं आहे.
म्हणून जे काही कामं केले हे दिनेश बूब आणि आमचे बच्चूभाऊ कडू खूप सुंदर कामं करत आहेत आणि याच्या पुढेही सुंदर कामं करतील.
बच्चूभाऊ एक रुग्णसेवक आणि दुसरा दिनेश भाऊ रुग्णसेवक. एक रुग्णसेवक विधानसभेच्या दारी आणि दुसऱ्या रुग्णसेवकाची दिल्ली वारी असा एक आम्ही नारा देऊन या निवडणुकीला सामोरं जात आहे.
आणि आम्हाला गॅरंटी आहे याची की येणाऱ्या इलेक्शनमध्ये दिनेश बूब हे खासदारसाठी निवडून येईल.
हमारे मेलघाट के शेर राजकुमार जी पटेल, इन्होंने चिखलदरा का बहुत विकास किया है और ये तीनों जब एक ताकत हो जाएंगी, राजकुमार जी पटेल, बच्चू भाऊ कडू और दिनेश बूब, तो ये सबसे अच्छा योग हो सकता है.
आज हम हमारे प्रहार जनशक्ति पार्टी को कैसे बढ़ाएंगे, हम चुनाव कैसे जीतेंगे? दोस्तों, हौसला बुलंद होना, हौसला बुलंद होना तो हम आगे बढ़ सकते हैं.
हमारे मेलघाट की जनता से उम्मीद है कि भाई सब मेलघाट वाले दिनेश भाऊ को वोट करें.
जे जे इरविन दवाखान्यातून येणार, जे उपाशी असणार, आला तर रक्तदान करणार
आणि उपाशी असेल तर जीव घालणारा आमचा दिनेश बूब खऱ्या अर्थानं कार्यकर्ता.
या कार्यकर्ता या देशातून हद्दपार होता कामा नये. मित्रो, ही लढाई खऱ्या अर्थानं श्रीमंतांच्या विरोधात जनतेची आहे, कार्यकर्त्यांची आहे.
मी सांगतोय, ही निवडणूक अख्ख्या देशाला कार्यकर्ता आणि गरिबांच्या साठी सन्मान निर्माण करणारी राहणार आहे.
दिनेश भाऊ,
दिनेश भाऊ, दिनेश भाऊ,
दिनेश भाऊ,
दिनेश भाऊ,
दिनेश भाऊ.